पिशवी आणलास खरेदी करू? पिशवी आणला काय तुम्ही? हा फॅनने हवा घाला, गावाला घाला, चार पाच घ्यावा. बरोबर त्यांच्या गाण्याच्या स्टेपवर तुझी चाल बरोबर मॅच झाली. फुलावारी लावून फिरतात. मोठावाला हव्या, मोठावाला वाजव काय तीच ती एकच ती सगळी घेऊन घेऊन पेपेरा दिल्या, एका पेपेराक दुसऱ्या पेपेरा दिल्या.
खाऊ काय वया काय
आमच्या गावात पहिल्यांदा अशी भेटली, पैसे घेऊन डायरेक्ट ठाऊक काय हव्या का. नेलपेंट फेलपेंट काय ते घेतलं तुका लावूक नाही गोवा. सिंगल वडा. हे महेश कॅन्सल. महेश इधर आओ. असं काय करत, हिशोब मारत काय हव्या म्हणजे कॅमेरा सरळ करतोय तो, खाली मान कट झाली तुझी. ए, का बिल सांग काय ता.
मी नाही देणार, हे देतले माका.
मी आता चाललंय, चल बाय.
बारकी ना ह्यो मोठो माणूस हा, तेका बारकी देऊन कशी चालणार? दहा रुपयात काय परवडणार ना. बरं लढाई खेळणार तो. ऋषाली काय ठरत नाही हा, ठरत नाही काय घ्यायचा,
काय काय घेणार काय काय नाही.
घेण्यासारख्याच काय नाही. हा बरोबर बोललं.
काय म्हणतात
काय म्हणता?
ठीक ठीक.
चांगलं हप्ता झालेला एकदम व्यवस्थित.
मग आता काय राहुला?
काय राहुल पार्टी राहुली आहेत देवची हो.
कसली?
मग
खाऊ गेला मग मुकेश दादाच्या आयफोन मुळे पार्टी दिलेली आहे.
होय काय?
जमले तुला काय?
जिलाक चैन हवी आहे तुझे.
कोणा
जिला हे हे चार पाच जण शोधत.
किती? पचास तोळा.
हो जिलाक घालूक ना कोणाक
हा मग दुसरे एक देव तर मंगळसूत्र. अरे बाबा तर मंगळसूत्र
पहिलं चैनीवर थोपवताय म्हणता, मग बाकीचा पुढचा.
नाही नाही.
मुंबईत कोणता बघतील, मुंबईत कोणता पोरगी बघतील आमची.
हा बघतली. हा आकडे बघा बघा बघा.
ही बघ वडे तळूचे टाकून हया काय घे, वडे तळूचे टाकून हय काय करत, वड्यांची पडली ना या. <laughs> आता येता तोंड टाकू, तोंड टाकू आता येईल असता.
ते आता सगळी बिझी झाली आहेत, not interested.
Not interested.
आम्हीच तेवढी फक्त झाडात
साक्षी काय या?
ऑफिसचा असता बाबा.
तर मंडळी आता अशा प्रकारे आता भरपूर गर्दी झालेली आहे, बरेचसे बाहेरचे मेळ वगैरे इलेले आहेत आणि आता विनू पण इलो, विनू नाना काकी वगैरे इली आहेत. आणि खरे गडप झालो आता काहीतरी होतो. अरे माझो मोबाईल घेऊन जुनो महिनो झालो, हेचो नवीन घेतल्या ना,
मोबाईलची पार्टी पण नाही नाही तुका जरी महिना झाला असा हवी ना.
त्यांनी घेतल्या ना नवीन.
आमका आता समजला.
हो का? हो हो हो. काय जिलेबी देऊ सांगा एक एक ता परवडत पटक्कन.
जिलेबी नको. त्याच्यापेक्षा चुरमुऱ्याचे लाडू दे.
मोबाईल मी घेतलाय पण पार्टी तुम्ही द्यावा बरोबर ना.
असं नसतं.
ऋषालीचा दुकान आहे बाबा, ऋषालीन देऊ काही होतो.
तो आयफोन घेतला आमच्या दुकान
नाही दुकानात.
मेकअप खयचो पद्धतीतलो केलास काय माहिती, तेच घेन तू मेकअप.
नाही केलं.
ए बाबल्याकडनं पार्टी बिर्टी घेवा मोबाईलची.
हे आयफोन सेव्हन्टीन तू तू घेतलं
मग काय काय बोलता?
नाही म्हणता तो, तू म्हणता मोबाईल
हो, माका फुकट दिलेलो.
पहिली कोणी घेतली ना?
बघते ना, अर्धे तू दे अर्धे हे.
छे मी मी हय नाही देत, मी डायरेक्ट हॉटेल मोठ्या चॅटिंग मग कर एका मरा देत कोणाक तो माऱ्याक घालची हा, एका घातलंच तेवढं पुरे केलं.
चॅटिंग चला काय तर ती त्यांना पाकिट भरलं मागलं ना, ता बोलला या.
कोणा घातलं?
तो मुंबईवालो.
अरे मुंबई आलो, बडा मुंबई आला.
चल खै गावता खै देत खयच्या दुकानात जात नाही तर
ऋषालीचा मला कधी तोंड बघलंस तर पडलेलाच असता, खयच्या टेन्शन मध्ये हा काय मुवमेंटच त्याचो.
ना बाबा कधी पण तसं.
वैष्णवी यांच्या दुकानात. अरे वा,
हो पेपरेवालो भारी आहे कोणतरी.
कोणत्या
हो
माधवता भारी.
ह्या देता ह्यांच्या दुकानात नेता मग देता आता पप्पांच्या दुकानात देता.
आता पप्पांच्या दुकानात महागात म्हणता, एका ओळखत अशी आले याला फार
फेमस आता पंचकृषी.
राहून दे
पंचक्रोशीत कुणकेश्वरात फेमस आहे हा.
ना, असं काय नाही.
असं काय नाही.
मग माका माहिती कोणाकडे तुम्ही जातात, माका कसं माहिती?
हो हो खय गेलं
खाव गेला बाबा. मुकेश दादाच्या आयफोन मुळे पार्टी दिलेली आहे.
होय काय?
होय. ए आबा काय म्हणता?
अरे हा सांगणारो काय सांगणारो.
स्पॉन्सर काय?
स्पॉन्सरने फळ काढले. नाही नाही बस.
स्पॉन्सर पळालो म्हणतात.
इलो इलो इलो. आमका वाटलं
चाय घेतास ना मग
मी जातो.
मग काय त्या घी. महेश
नक- नका नको हा. आणि त्या दुसरा
तूच ना गिरायक आणलंय बाबा. तुका असं काय करत, हिशोब मारत
काय वया
काय हव्या म्हणजे कॅमेरा सरळ करतोय तो, खाली मान कट झाली तुझी.
काय तर बोलत तर
हाक मारल्यावर येऊक नको.
काय ते बघ.
ह्यो मालक हा.
दस दोघ जण दसरो आणि ह्यो मालक.
अरे मालक ह्यो हा.
हा ते काम करत, पाटील काम करत, ह्यो मालक.
ए बोल बोल काय ता सांगलो ना.
ए सांगा
काय काय
भजी, कांदा भजी.
एक एक बटाटा भजी,
त्यांका सांग आमका काय.
बटाटा नाही, कांदा भजिया.
हा कांदा
बटाटा ठेवायचे ना, स्वस्त पैशात काम होता.
कांदा भजी.
आणि काय एक प्लेट कांदा भजी आणि
हा दोन प्लेट वडापाव.
तू धर, एवढा नाही सांगलेला. सिंगल वडा, सिंगल वडा.
ह्यो ह्यो वेटर की
ए महेश कॅन्सल.
हो वडापाव नाही का?
महेश इधर आओ.
इधर आओ. चाय पिणार आहात? चाय
दुधाची म्हणजे काय काढो ठेवल्यानी या की
काळं पित नाही
काढो पियत ना.
तुम्ही फक्त हाक मारू नको.
म्हशी किती आहेत मग तुमचे?
अरे गप राहूचा,
मी, चायच पित नाही. काय करता? काय झालं?
पुढ्यातून गेला तरी गप.
उघडात ना, ओळख दाखवणार ना.
नाही नाही नाही, या या बरोबर हा.
एका गणपती सारख्या रडूया काय सांग. तू ओळख दाखवीतच नाही तर सांगाच नको.
नाही
अजून खाणार हा?
मामा मिमांच्या विचारत नाही आता.
बघ काय सांगता. ए घरात गेले तर नमस्कार केलाय तुका मी.
म्हैसवाट मोजून भजी घालता असं वाटता.
ए एक प्लेट होया किती होया?
गरम काढणार काय?
होय.
होय होय, अजून खाणार हो? हे गरम खाणार हो भजी दोन सांगू, टाकून देऊ नका फक्त.
हो भजी खाणार हो ना, भजी खाणार हो, गरम काढतो. ए शेका बिल सांग काय ता.
ए आमचा बिल सगळा एका सांग.
ए श्या, मी नाही जाणार. हे देतले माका जावा.
हा, मी आता चाललोय, चल बाय. यांच्याशी कॉन्टॅक्ट कर.
कोणतीशी म्हणते माझ्याशी नाही.
तुझ्याशी मग तू कसे गेलं?
हे काय यांच्या सगळा काय हव्या तेवढा बिल लिहून ते आम्ही मी घेऊन येते माफ जणांका.
चे हो पाटील
काय आता ते
मी देते
ह्यो देता पैसे आहे ते तू माझ्या पाठी दी.
नको देतो ना मग दिलंस एकदा दिलेल्या पाठी दिलेल्या पाठी घेऊचे नसतात.
पैसे नाही.
चे दिले.
काका
ए झापूक झुपूक काय
चे हे धर. हा या वर्षी आम्ही आराम घेतला, भातात होता ना जरा, त्यात सगळ्यांचीच पंचायत झाली या.
नाही, झापूक झुपूक नाही यंदा. आमची पंचायत केला मग चालू करा जावा आता.
हाव काय वया काय
आमच्या गावात पहिल्यांदा अशी भेटली, पैसे घेऊन डायरेक्ट ठाऊक काय हव्या काय फुलावारी लावून फिरतात. घेवा काय ता
आम्ही बाबा खरेदी केला होता. केलं काय केलं
खरेदी केवढी केलात?
पैजान
काय केला बाबा? काय ता बघ लवकर काय ता की कैची चय सोन्याची?
चैन घेतलं. चैन नको.
सोना महाग झाला, ही तरी घेऊन समाधान माना. नातीक घेऊ गेलास की काय खेळणी?
दोन असली आम्ही तर काय ते
ना ते घेऊ काय आता? तू काय घेणार? उभं तरी घे.
काकान काहीतरी घेऊ का ना?
पेपेरा एक दाखवा माका वांडरांका
ते का
वांडरांक ना
या नाही या नाही दुसरा मोठावाला ता भो
या नाही दुसरा दुसरी बोली का तुम्ही
मोठावाला हव्या मोठावाला वाजव काय ता तीच ती एकच ती सगळी घेऊन घेऊन पेपेरा दिल्या, एका पेपेराक दुसऱ्या पेपेरा दिल्या. बरोबर त्यांच्या गाण्याच्या स्टेपवर तुझी चाल बरोबर मॅच झाली. मैत्रीण इल्ली तुझी गावली तुका,
मैत्रीण पण
ना
मग तू खेकायला ते बघू गेलं.
इल्ली. मैत्रीण फोन ना केल्यान घेरवी बरा मैत्रीण मैत्रीण करत असत.
मला बोलायचं
साडी घेतल्या लगेच त्याच्याकडनं, नेलपेंट फेलपेंट काय ते घेतलं
नको माका
तुका लावूक नाही गोवाक. लोक विचारतात पुष्पाताईचं हॉटेल कुठे आहे, ते बघ तिकडे आहे म्हटलं.
सांगायचं खायचं तरी दाखवाय.
काय खातो?
चाय पित गोवाक तुझ्या आम्ही हाक मारून देत होता, तो पण नाही तयार.
खय ते
काजी खाली काहीतरी असतो लो. खरेदी करूचा ना तुम्ही केलास का?
काय तर केलं आम्ही आता जातो. पुष्पा काय घेतलं?
ताई विचारत नाही कोणाच्या
माका झोप येत.
बघलं.
कधीच्या कधी थंयसून गपचूप उठान इली बघ. वास गेलो बरोबर. पाकात घालूक माणूस भारी ठेवलं. नवीनच हा शिकववा की काय रे?
पैसे जमावता हो, पैसे नाही ते
ताच म्हणते पावती बुक म्हटलं लगेच घेऊन इलो असतो.
सप्त्याक पैसे नाही
डोम्याला जिलेबी काढून दे तरी. हा
काढतलो तो सुटेच ना.
डॉली हवी. हा डॉली हवी तर मी देते लगेच घेऊन.
तासो यो तासो
काय वे कया हत ते वाजव जा, तो वाजू कोण नाही हा.
नाही का काय वया
तलवार दाखव.
बाबा तलवार दाखव रे, कशी आहे ती सांगा रे.
बारकी ना, ह्यो मोठो माणूस हा, तेका बारकी देऊन कशी चालणारा?
कमी नाही काय कमी दहा दहा रुपये काय
दहा रुपयात काय परवडणार? छे,
या या एकशे ऐंशी.
एवढी तलवार दिसणार युट्यूबवर, एकशे ऐंशी कशी परवडणार?
हो हे आता युट्यूब वर जातली या तलवारा.
बरं लढाई खेळणार तो.
ते का विचार हा त्यांका विचारते बघ काय म्हणतात.
काय गो <laughs> ऋषाली, काय ठरत नाही हा?
काय
ठरत नाही काय घ्यायचा?
काय घेणार काय काय नाही,
घेण्यासारख्याच काय नाही. हा बरोबर बोललं.
काय घेणार काय घेणार
हा ताच सांगत बरं लहान नाही राहू लाव घेऊ.
नाही तर काय तू घेतलं घे काय ते.
मी काय घे जा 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 थंय मधीत नाचतात थंय जाय तलवार घेऊन.
इकडे देऊ ह्यो इकडे नाहीशी करतो थांब त्याका वय
झाले झाले.
कोणाक चैन हवी आहे? तोच
एका चैन होऊया. आवडते चैन बिन का लय आवडते बाबा. नाही नाही बाबा, असं काय नाही. एकदम एवढा घालून फिरतो एकदम बाहेर.
आबा
हा नमस्कार, काय म्हणतात?
काय म्हणता काय म्हणता सप्त्याक चांगला हप्ता झालेला एकदम व्यवस्थित.
ठीक ठीक. मग आता काय राहुला?
काय राहुल पार्टी रावली आहेत देवची हो.
कसली
मग
जमले तुला काय?
जिलाक चैन हवी आहे तुझे?
कोणा
जिला हे हे चार पाच जण शोधत.
किती पचास तोळा?
हो जिलाक घालूक ना कोणाक
हा मग दुसरे एक देव तर मंगळसूत्र.
कोणाकच म्हणता?
अरे बाबा तर मंगळसूत्र.
पहिलं चैनीवर थोपवताय म्हणता, मग बाकीचा पुढचा.
नाही नाही.
पिशवी आणलास खरेदी करू? पिशवी आणला काय तुम्ही?
देतले ते.
हा फॅन हवा घाला, घाला घाला, चार पाच घ्यावा.
किती दिवस येतलो ह्यो?
अगो मा एकामेकाक मार, हवा लागता गो.
ब- भारी आहे बघ.
चे नाक बीक कापान जाय. वड वड जोरात वड वड ती.
तुझे एरियले बघतो आम्ही.
हा मुंबईसून जड इल्यापासून जड जड बोलाची बंद झाली.
हो, माका तू दिसलोच ना, मी तुझ्याशी
काय गमलं त्या दिवशी बॅग वडीत नेत होतस,
मी तुका सांगलाय नाही माझ्या बॅगातलं उपयोगच नाही.
त्याला जपत नाही होती तरी वडीत नाही. बरं हाणल्यान तर काय दिल्यान पण नाही, देवचा लागत म्हणू गप्पा.
वडीत आणल्यान बॅग बघलेलं आहे.
होय होय, वडील म्हणजे काय पाच सहा माणसं आणि तो वडी तू व्हायचा बंद कर बाबू. हा होय तर लाव नको
तुमच्या आडवलीतले बक्षीस तरी दिलं.
ते माहिती आहे. मी नाही देत. दिला तर सगळ्यांका, नाही तर नाही तर नाहीच कोणाक बरोबर की नाही? माझं आहे आम्ही.
भांगरी बेंडकी बघूया. गोकडे दाखव अजून. ऋषाल इकडे दी वाजव मोठ्यान. हा
देवा काहीतरी आमका.
मगाशी तुमका सांगले तू वाट्याक लागला.
बघ काय ता.
हो दाढी बिडी करून बिरून येईल. चल हेंका चायन्या कुरकुरा देवा.
चला.
हे बघा पुन्हा पुन्हा ही बघा मगाशी काल्याने आता पुन्हा इले. अरे फेपेरी फेपेरी घेऊ गिलास घे.
आम्ही आता पॅराशूट घेतो.
हा
बजाज फायनान्स वर पॅराशूट.
पॅराशूट खाया. तर मंडळी अशा प्रकारे आजचो बघा आहेत थांबूया सप्त्याचो आपल्या. अजून मेळ भरपूरच वाजलेत बघा किती, तीन वीस वाजलेत. त्यामुळे जागराना सकाळी उठाचा डोरा वगैरे सोडूच्यात. त्यामुळे चला मंडळी अशा प्रकारे इथे थांबूया. पुन्हा भेटूया. आपली मजा मस्ती बघितलंच असेल सप्त्यातली. तर असेच भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.